शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे, राज्यातील अनेक भागामध्ये आज सायंकाळी उद्या जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा अवकाळी पाऊस राज्यातील अनेक भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की आज सायंकाळी सांगली, सातारा, कोल्हापूर, नांदेड, पुसद या परिसरात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट सदृश पाऊस पडण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या विदर्भातील भागांना अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी होण्याची शक्यता आहे. उद्या देखील या परिसरात जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक तसेच मुंबई, ठाणे, रायगड या कोकण परिसरातील अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार तर काही ठिकाणी गारपीट सदृश पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, राज्यातील अनेक परिसरामध्ये सध्या अवकाळी पावसाने मुसळधार ते जोरदार प्रमाणे हादरी लावली असून विशेष करून आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरात देखील अनेक परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडं कोकण परिसरात तसेच पणजी या परिसरात मुसळधार ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.